तुमचं जे आहे ते अचीव होऊ शकतं.
महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींनी महायुतीला अभूतपूर्व असं यश त्या ठिकाणी प्राप्त करून दिलं. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम माय माऊलींचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, महायुतीचं अभिनंदनही करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा अजितदादा, प्रफुल्लभाई यांच्या नेतृत्वाखाली जवळपास चाळीसच्या आसपास जागा मिळाल्याची माहिती आहे. शेवटच्या सत्रामध्ये सुद्धा काही जण विजयी घोषित झाल्याचं कळत आहे. यश जे मिळालं, प्रचंड पद्धतीची मेहनत, दादांनी घेतलेल्या प्रचाराच्या सभा, त्या अगोदर जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने सबंध महाराष्ट्र आम्ही जो ढवळून काढला, फार मोठ्या प्रमाणावरती महिलांचा मिळालेला प्रतिसाद, आमचे सर्व उमेदवार, माझी सर्व संघटना, प्रदेश पातळीवरची आमची संघटना, माझे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, प्रदेश महिलांचे अध्यक्ष असतील, युवक असतील, फ्रंटल ऑर्गनायझेशनचे असतील, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर ती अनेक वेळा म्हटलं जात होतं आपल्या पत्रकार परिषदेमध्ये, भाजप आणि शिवसेनेची मतं ट्रान्सफर होतील की नाही, राष्ट्रवादीची मतं त्यांना ट्रान्सफर होतील की की नाही, परंतु यावेळेला महायुती किती भक्कम होती, सर्वांचीच मतं एकमेकाला देण्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने यश मिळाले.
लोकसभा आणि याच्यातला काय आता फरक आहे?
पाडा गद्दारां गद्दारांना पाडा असं सातत्यानं पवार साहेबांच्या वतीनं म्हणण्यात येत होतं.
लोकसभेला एक जागा होती आणि आणि आता
मग वळसे पाटील साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, यांची तर प्रामुख्यानं साहेबांची भाषणं झाली होती.
मी एकच म्हटलं होतं मागच्या वेळेला की यावेळेला अजित पर्व सुरू होईल आणि विधानसभेमध्ये त्यावेळेला असाही दावा केला होता आदरणीय साहेबांकडून नाही, परंतु तिथला काही जबाबदार नाही त्यांच्याकडून, की साहेबांच्याच विरोधी गेलेले आमदार परत विधानसभेत पाऊल टाकत नाहीत. परंतु हे या निकालाने निकालास खोटं ठरवलं. अजितदादांची जनमानसातली ताकद, पुणे जिल्हा असो वा महाराष्ट्र असो, उत्तर महाराष्ट्र असो, माझ्या कोकणात असेल, मराठवाड्यामध्ये असेल, विदर्भामध्ये असेल आणि आता मुंबईमध्ये सुद्धा आम्ही जवळपास यश मिळवत असं चित्र आहे. बघूया आता निकाल स्पष्ट झाला.
अजित पर्व अजित पर्वामध्ये
लाडकी बहीण योजना आहे, लाडक्या बहिणींनी कौल दिलाय का?
लाडक्या बहिणींनीच महायुतीला स्पष्टपणाचा कौल दिला, अभूतपूर्व असं यश मिळालं. जेवढं संख्याबळ पाठीमागे नव्हतं त्याच्यापेक्षा जास्ती संख्याबळ, वेगवेगळ्या पैकीचे प्रवाद निर्माण केले गेले, खोटे नॅरेटिव्ह सेट केले गेले, योजना बंद करण्यात येईल असं सांगण्यात आलं, आम्ही सत्तेवरती आल्यावर तीन हजार रुपये देऊ हेही सांगण्यात आलं. जनतेने त्यांचा दिखाऊपणा, फोलपणा पूर्णपणाने खोटा ठरल्याचं चित्र महाराष्ट्रात दिसतं.
अजित पर्वामध्ये तुमच्या इतर मित्रांना घेणार का? अजित पर्वामध्ये तुमचे इतर जे मित्र आहेत, अजित पर्वामध्ये तुमचे इतर जे मित्र आहेत त्या पर्वामध्ये त्यांना सहभागी करून घेणार का तुम्ही?
काय गडबड झाली? काय
आता एक असं आहे, मी मागेच सांगितलं, निवडणूक पूर्व वेळेला की काय होईल, मी सांगितलं की आम्ही घेतलेल्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत आणि आमच्या भूमिकेशी जे येतील त्या संदर्भामधला विचार केला जाईल असं मी मागेच म्हटलं होतं, त्याच्यावरती मी ठाम आहे.
सर, मुंबईतल्या तिन्ही तुमचे जे उमेदवार आहेत ते पिछाडीवरती आहेत. खरं तर मुस्लिम समाजाचं प्राबल्य असलेले मतदारसंघ आहेत. नक्की तिकडे काय गडबड झाली?
माझ्या माहितीप्रमाणे अणुशक्तीनगरमधून सना मलिक आता पुढे गेला. शेवटची कदाचित फेरी राहिली असेल, अधिकृत निकाल जाहीर व्हायचा आहे. जिशानकडे सुद्धा अजून मतमोजणी राहिलेली आहे, काही काही फेऱ्यांची मतमोजणी राहिलेली आहे, कारण काही ठिकाणच्या मतदारसंघात शेवटच्या दोन तीन फेरीमध्ये सुद्धा निकाल अनुकूल लागलेला दिसतो. I am still hoping political commitment to the not only to the politician लेकिन लोगों के पास भी दादा की कमिटमेंट गेले गए तीस साल से अच्छी तरह से रह गए है. इसके लिए हम
संजय राऊत असं म्हणाले की हा जनतेने दिलेला कौल नाही,
तटकरे साहब, बहुत अग्रेसिव ऐसा कह
सर
जनतेने दिलेला हा निकाल नाही, आम्ही मान्य करत नाही.
सना मलिक यांचा विजय झालेला आहे.
एक असं आहे की लोकसभेला दिलेला कौल तो जनतेने दिला आणि आता दिलेला कौल हा आता संजय राऊतांच्या भाषेत, कारण असं आहे, काल रात्रीपर्यंत सत्ता स्थापनेच्या घडामोडी करणाऱ्या नेत्यांना जी चपराक जनतेने दोन्ही बाजूला लावून दिलेली आहे की त्यांना आता तसं बघितलं तर तोंड दाखवायला अवधी शिल्लक म्हणजे राहिलेलं नाही.
सर
नवाब मलिकांचं
सर, सना
एक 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 उलट मी असं सांगतो आपल्या मार्फत, आता दोन तीन दिवस सकाळचा भोंगा वाजवला तर बरं होईल, कारण महाराष्ट्राच्या जनतेने आता तो भोंगा बंद केलेला आहे.
सर
सर सना
सर सर अमित
नवाब
मलिक यांचा विजय झालेला आहे.
शाह, क्या अमित शाह और मोदी
सना मलिक यांना विजय घोषित करण्यात आलेला आहे.
मी तेच आपल्याला सांगितलं की त्या विजयाच्या उंबरठ्यावरती आहे.
सर
नवाब मलिक सातत्यानं म्हणायचं दादा is a king maker. दादा आता किंग मेकर होणार का? दादा मुख्यमंत्री होणार का? थेट आता.
एक असं आहे की आम्हाला त्या बाबतीमध्ये कसली घाई नाही.
हा.
राज्यात स्पष्टपणाचं बहुमत हे आता आम्हाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा त्या ठिकाणी मिळालेल्या आहे. या संदर्भातला निर्णय केंद्रीय नेतृत्व घेईल दोन
तर
सर क्या अमित शाह,
दिवसात.
बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं.
मोदी जी या किसी की बातचीत हो पाई दादा से?
बारामतीचा निकाल काय लागणार, लोकसभेसारखाच लागेल अशा पद्धतीचं विधान सातत्याने महाविकास आघाडीच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून केलं जात होतं. त्यांना काय उत्तर द्याल?
हो, त्यांना सुद्धा बारामतीकरांनी चपराक लावून दिलेलीच आहे चांगलीच.
तटकरे साहब, सर क्या नतीजों के बाद सर सर तटकरे साहब, क्या नतीजों के बाद क्या नतीजों के बाद अमित शाह, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, किसी की बातचीत हुई है? मोदी जी की किसी की बातचीत हुई है आपसे या दादा से?
अमित शाह जी का फोन आया था हमारे नेतृत्व का, उन्होंने दादा को भी फोन किए थे, चीफ मिनिस्टर को भी किया था, एकनाथ शिंदे साहब को, देवेंद्र जी को किया था. He is a leader, तो उनका फोन आना हमको भाग्यशाली है.
तिन्ही नेते जनतेला कधी संबोधित करणार आहे? आज पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे.
आता सगळेजण गुलाल उधळण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. आता बघूया आता संध्याकाळी
दादा उप मुख्यमंत्री बने गएंगे?
दादा, पार्टी ऑफिसमध्ये जाणार आहे?
सर, मुख्यमंत्री बनण्यासाठी दिल्ली वारी करायला लागेल का?
बघूया आता आम्ही सगळे ठरवतात. उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. पुन्हा आपल्या मार्फत माझ्या सर्व विजयी आमदारांना मी विनंती करतो की त्यांनी साडेदहा वाजेपर्यंत पोहोचावं.